वाळूजमध्ये चार दिवस आधी व्यापाऱ्याचा खून झाल्याची घटना घडली होती. त्याचा उलगडा करण्यामध्ये शहर गुन्हे शाखेला यश आलं असून ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेल्या police head constable Rameshwar Kale यानंच आपल्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून व्यापारी सचिन नरोडे यांना संपवलं होतं. त्यामुळं ग्रामीण दलामध्ये कार्यरत असलेला हेड कॉन्स्टेबल रामेश्वर काळे याच्यासोबत अजून एका साथीदाराला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
मागील अनेक दिवसांपासून व्यापारी नरोडे यांच्या मागावर हा आरोपी पोलीस होता. रविवारी रात्री साजापूर परिसरातील वीज गेली होती. त्या अंधाराचा फायदा घेत आरोपीने कपाळावर गोळी झाडून व्यापाऱ्याला संपवले. विशेष म्हणजे हा हेड कॉन्स्टेबल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका कारवाईत निलंबित झाला होता, तर त्याच्यावर गुन्हा देखील दाखल आहे. पोलिसांमधीलच हा गुंडा पोलिसांनी शोधल्याच्या घटनेची चर्चा सध्या संभाजीनगरमध्ये सुरू आहे.
सतरा मार्च रोजी अ, अ, साजापूर शिवारामध्ये M I D C Waluj police स्टेशनच्या हद्दीमध्ये सचिन साहेबराव नरोडे यांचा अ, एका अ, अज्ञात आरोपींनी अ, निर्घृणरित्या बंदुकीची गोळी झाडून अ, खून केलेला होता. त्या संदर्भाने अ, माननीय पोलीस आयुक्त अ, लोहिया सर आणि क्राईम टीम तसेच M I D C Waluj police स्टेशनची टीम यांना तपासात अ, सांघिकरित्या यश आलेले आहे. तर त्या तपासाचा उलगडा केला असता अ, रामेश्वर काळे आणि लक्ष्मण जगताप या दोन आरोपींनी अ, अ, सचिन साहेबराव नरोडे नरोडे याचा खून केल्याची माहिती आमच्या प्राथमिकरित्या समोर आलेली आहे. रामेश्वर काळे याने त्याच्या पत्नीशी असलेले अनैतिक संबंध अ, याचा सूडबुद्धीने सचिन नरोडे याचा खून केल्याची माहिती प्राथमिकरित्या आमच्या समोर आलेली आहे. आरोपी अ, स- अ, रामेश्वर काळे अ, हा पोलीस कॉन्स्टेबल होता आणि तो छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलामध्ये अ, कार्यरत होता, पण तो सध्या सस्पेंडेड होता एका एसीबीच्या ट्रॅपमध्ये आणि त्याचा सोबती लक्ष्मण जगताप हा त्यासोबत व्यवसाय करत होता. पण ते अनैतिक संबंध असलेले त्याच्या पत्नीशी असा रामेश्वर काळे याला सचिन नरोडे याच्यावर संशय होता. त्या संशयाच्या कारणावरून त्यांनी सचिन नरोडे याचा खून केला.
गोळी.
त्या गोळीच्या आम्ही त्या फॉरेन्सिक टीम फॉरेन्सिक लॅबकडे ते खाली केस आणि अ, जी बुलेट होती त्या पाठवलेल्या आहे, त्यावर आमचा तपास चालू आहे.
N T V news Marathi, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.